राज्य सरकारने येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या भाषाविषयक धोरण अभ्यासक्रमात हिंदी भाषा अनिवार्य केल्याचा निषेध करण्यासाठी Maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेना नवी मुंबईच्या वतीने आज उद्या शुक्रवार दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे Maharashtra शासनाच्या निर्णयाच्या प्रती फाडून त्यांची होळी करत निदर्शने करण्यात आली. यावेळी राज्य शासनाच्या विरोधात MANSE विद्यार्थी सेनेकडून जोरदार घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला.
माननीय आशिष शेलार यांनी काल राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020चा उल्लेख केला. त्याची 100 पानं वाचून मी आज आशिष शेलारांना उत्तर देतोय. राष्ट्रीय शिक्षण धोरणात कुठेही हिंदी भाषा किंवा इतर भाषा, स्थानिक भाषा सोडून सक्ती करा असा कुठेही उल्लेख नाही. 3 भाषेचा सुतोवाच केलेला आहे, सक्ती करा असं म्हटलेलं नाही. पहिली ते चौथी आतापर्यंत जे काही शैक्षणिक धोरण होतं Maharashtra त, पहिली ते चौथीपर्यंत आपल्याकडे Marathi बरोबर फक्त इंग्रजी होती. आता तिसरी भाषा परत Maharashtra सरकारने करून हिंदीकरण करायचं आहे आणि पुढचा भविष्यातला 2029चा मुख्यमंत्री हा भैया करायचा की काय, असं काही नियोजन दिल्लीश्वरांचं दिसतंय. त्याला संपूर्ण विरोध सन्माननीय राजसाहेबांनी काल केला आणि आज प्रतिकात्मक स्वरूपात या राज्य शासनाचा धिक्कार करून, निषेध करून आम्ही त्या शासन निर्णयाची होळी केलेली आहे. कुठल्याही पद्धतीने हिंदी आणि Maharashtra चं हिंदीकरण आम्ही होऊ देणार नाही. तमिळनाडू असेल किंवा अन्य राज्यांनी जो कडवटपणा दाखवला, आज Maharashtra त सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि सर्व पक्षांनी हा कणा दाखवणं गरजेचं आहे आणि हे हिंदीचं आक्रमण आपण थोपवून लावलं पाहिजे.
राज्य शासनाने पहिली ते चौथीच्या अभ्यासक्रमामध्ये हिंदी भाषा सक्त केलेली आहे. त्या विषयात आम्ही आज आंदोलन केलेलं आहे की प्राथमिक हिंदी भाषा इथे नसावी. पहिली जी GR मध्ये होती राष्ट्रीय धोरणाच्या नुसार, आता 2024ला हिंदी तृतीय भाषा म्हणून सक्तीची केलेली आहे, त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. हिंदी भाषा आपली राज्यभाषा नसून तेव्हा ती हिंदी सक्ती करावी नाही आणि हिंदीची मागणी आपल्याला मान्य नाही झाली पाहिजे.
और इंग्रजी काय आहे?
नाही, मुळात इंग्रजी आणि Marathi भाषा ही LANGUAGE जी आहे, जे आपल्या व्यवहारामध्ये, दैनंदिन व्यवहारांमध्ये चालते, त्यामुळे हिंदी कंपल्सरी नाहीये. Marathi भाषा आपला Maharashtra वार प्रांत आहे, तर Marathi भाषा इथे असावी.
Marathi असावी त्याचा काहीच निषेध नाही, पण इंग्रजीला तुम्हाला विरोध नाही आहे, पण हिंदीला विरोध आहे का? इंग्रजीला विरोध का नाही?
आमचा हिंदीला विरोध नाहीये, आमचा इथे हिंदीला अभ्यासक्रमात सक्त केले, सक्तीला विरोध आहे की हिंदी सक्तीची केली आहे त्यांनी, त्याच्यासाठी आमचा विरोध आहे.
ती सक्ती इंग्रजीसाठी पण आहे, तर इंग्रजीला विरोध का नाही?
इंग्रजी भाषा ही मुळात पाहायला गेली तर आपल्या दैनंदिन जे जीवनामध्ये त्याची आवश्यकता आहे. पण तुम्ही जर हिंदीची सक्ती Maharashtra मध्ये करणार असाल तर ती खपवून घेतली जाणार नाही, कारण की HINDI ही राष्ट्रभाषा आहे असं कुठेही आजपर्यंत GR वगैरे काही झालेला नाही आहे आणि अशी सक्ती कुठेही नाही आहे. त्यामुळे आमचं Maharashtra मध्ये मराठीलाच प्राधान्य आहे आणि मराठीवरतीच सक्ती असावी ही आमची मूळ मागणी आहे. त्यामुळे तुम्ही जर जाणीवपूर्वक इंग्रजीचा विषय आणून हिंदीला कुठेतरी पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत असाल तर Maharashtra नवनिर्माण सेना व विद्यार्थी सेना या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करेल आणि कधीही हिंदीची सक्ती जी आहे ती खपवून घेतली जाणार नाही.
अमोल कांबळे, janshakti, Navi Mumbai.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.